संपूर्ण महाराष्ट्रात आज 1 मे महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. सर्वजण आपापल्या पद्धतीनं महाराष्ट्र दिन साजरा करतायत. सर्व मराठी बांधव एकमेकांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देत आहेत. दरम्यान महाराष्ट्रासाठी, मराठी भाषेसाठी नेहमी आग्रही भूमिका घेणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील वेगळ्या स्टाईलमध्ये महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. तसंच महाराष्ट्र दिन कसा साजरा करायला हवा, आपल्या भाषेसाठी आणि राज्यासाठी प्रत्येकानं कशी आग्रही भूमिका घ्यायला हवी याबाबत त्यांनी मार्गदर्शन केलंय. हे मार्गदर्शन करण्यासाठी राज ठाकरे यांनी आपल्या तरुणाईचं सर्वात आवडतं आणि प्रचलित माध्यम निवडलंय, ते म्हणजे इंस्टाग्राम रील. राज ठाकरे यांनी इंस्टाग्रामवरील प्रसिद्ध रील स्टार अथर्व सुदामे याच्याबरोबर एक रील तयार केलं असून या रीलद्वारे त्यांनी महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. या रीलमध्ये अथर्व सुदामे महाराष्ट्र दिनानिमित्त एका भाषणाची तयारी करताना दिसतोय. सुदामेच्या भाषणात महाराष्ट्रातील अनेक थोर व्यक्तींचा उल्लेख आहे. तेवढ्यात राज ठाकरे तिथे येऊन अथर्वचं ते भाषण पाहतात, त्याचं कौतुक करतात आणि म्हणतात, तुझं भाषण चांगलं आहे, अनेक थोरांचे त्यात उल्लेख आहेत, परंतु आपण आज काय करतोय ते सांगणं देखील गरजेचं आहे. त्या त्या पिढ्यांनी त्यांचं त्यांचं कर्तृत्व गाजवलं आणि महाराष्ट्र मोठा केला. आज आपण कसं काय करणार आहोत ज्याद्वारे महाराष्ट्र आणखी पुढे जाईल, त्याचा विचार करणं जास्त गरजेचं आहे. आपण मराठी भाषा रुजवली पाहिजे, आपण आपल्या भाषेत बोललं पाहिजे. समोरचा माणूस हिंदीत बोलल्यावर आपण घरंगळत त्याच्याशी हिंदीतच बोलतो, त्याची काही आवश्यकता नाही. मराठीचा अभिमान, महाराष्ट्राचा अभिमान टिकवणं गरजेचं आहे. हे करताना आपण आपला खारीचा वाटा उचलणं हे आपलं कर्तव्य आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं गेल्या वर्षी अमित ठाकरे यांच्या कल्पनेतून समाज माध्यमांवरील इन्फ्लुएन्सर्सची, कॉन्टेंट क्रिएटर्सची रीलबाज ही एक आगळी वेगळी स्पर्धा आयोजित केली होती. या पुरस्कार वितरण सोहळ्यात राज ठाकरे यांनी गर्दीत उभ्या असलेल्या अथर्व सुदामेला मंचावर बोलावून त्याचं कौतुक केलं होतं. तसंच राज ठाकरे म्हणाले होते की हा माझा सर्वात लाडका रीलबाज आहे. त्याच आपल्या लाडक्या रीलबाज बरोबर राज ठाकरे यांनी आपलं पहिलं रील बनवलंय.
1 मे 1960 महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. निर्मिती झाली ती सीमा आखून दिलेल्या राज्याची नाही, तर संस्कृतीची. ज्ञानोबा, तुकाराम, छत्रपती यांनी खरं तर महाराष्ट्र घडवला.
काय अथर्व, कधी आलास? काय चाललंय?
1 मे निमित्त जरा छोटंसं भाषण आहे, ते जरा पाठ करण्याचा प्रयत्न करतोय.
भाषण पाठ करतोय?
हो.
बघू. संयुक्त महाराष्ट्र, टिळक, शाहू, फुले, आंबेडकर, सावरकर, पु ल देशपांडे, मंगेशकर, बाळासाहेब, तेंडुलकर. वा, छान उल्लेख आहेत. इतिहास, संस्कृती याबद्दल उत्तम लिहिलं आहेस.
साहेब, याच्यात काही बदल?
नाही, बदल नाही, बदल काय, उत्तम आहे. परंतु आपण आज काय करतोय ना अथर्व, हे देखील सांगणं गरजेचं आहे. त्या त्या पिढ्यांनी त्यांचं त्यांचं कर्तृत्व गाजवलं आणि महाराष्ट्र मोठा केला. आज आपण असं काय करणार आहोत ज्याच्यातनं अजून महाराष्ट्र पुढे जाईल, मला असं वाटतं त्याचा विचार होणं जास्ती गरजेचं आहे. मराठी भाषा रुजवली पाहिजे, मराठी भाषेमध्ये आपण बोललं गेलं पाहिजे. समोरचा पटकन हिंदीत बोलल्यावरती आपण घरंगळत जाऊन हिंदी बोलतो, याची काही गरज नाही, आवश्यकता नाही आहे.
बरोबर. खरंय साहेब, जॅक अँड जिल नाही तर ससा तो ससा कापूस जसा, हे शिकलं पाहिजे. 72 आणि 48 म्हणता आणि वापरता पण आलं पाहिजे, कारण मग आपण येत नाही म्हणून वापरत नाही आणि वापरत नाही म्हणून त्याची गरज पण उरत नाही.
हा अभिमान, स्वाभिमान टिकवणं आणि तो टिकवणं आणि तो आपण महाराष्ट्राला काहीतरी छोटासा खारीचा वाटा म्हणून देणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. पण करतोयस ते चांगलं करतोयस. माझ्या शुभेच्छा तुझ्याबरोबर आहेत.
जय जय महाराष्ट्र माझा.
Bureau report, Maharashtra news 24.